राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली येथे मोदी सरकारची हमी या चित्ररथाला ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. प्रश्नांची सरबत्ती होताच निरुत्तर झालेल्या संयोजकांना आपला रथ घेऊन अखेर गावातून परतावे लागले. सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी हा चित्ररथ सध्या गावोगावी फिरत आहे. मोदी सरकार आणि भाजप पक्षाची प्रतिक्रिया सरकारी रथावर आढळल्याने ग्रामस्थांनी संयोजकांना चांगलेच धारेवर धरले. रथाच्या संयोजकांचीच फिरकी घेतल्याने भाजप कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांच्यातला हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. पाहुयात हा व्हिडिओ.
म्हणणं आहे, त्यांनी ज्या योजना सगळ्या दिलेल्या आहेत त्या पूर्णपणे जे खाली लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत.
बरोबर. मग त्या योजना कोणाच्या, मोदीच्या का भारत सरकारच्या?
भारत सरकारचीच आहे.
मग शब्द का आलाय तुमचा मोदी सरकार? का आणलेला आहे तुम्ही? तुम्ही घेऊन आलाय की नाही हरत?
नाही आलेलो आहे.
मग का शब्द आणलाय तुम्ही मोदी सरकार? भारत सरकार असं का वापरले गेलेलं नाहीये?
भारत सरकारची योजना आहे नाही,
आणि त्यासोबतच हा सेल्फीचा पॉईंट जो आहे त्या ठिकाणी भारत सरकारच्या अनुषंगाने असणाऱ्या कुठल्या गोष्टी आहेत, तिथं तिरंगाच्या अनुषंगाने असताना तिरंगा नावाची गोष्ट नाहीये. भाजपच्या झेंड्यासारखे व्हिडिओ का दिसतायत? का दिसतायत ते? या इकडं, इकडे या तर या बघा, हात जरा बाजावर ताई. हे जे दिसतंय हा तिरंगा आहे, हा रंग तिरंग्याचा आहे का भाजपचा आहे?
कलरचा काही केलेलं नाही. नाही, कलरचं काही नाही आहे. कलरचा तुम्ही काहीच नाही.
हे कशाच्या अनुषंगाने तुम्हाला हा कलर कुणी सुचवला?
प्रत्येक याचं काय कलरचा आता कुठं काही इश्यू नाही आहे आपल्याला. आपल्याला फक्त काय आहे यामध्ये मोदी साहेबांचं जे काय आहे ते संकल्प भारत सरकारचं आहे.
मोदी साहेबांचा आहे का भारत सरकारचा आहे?
कारण आता आता जे त्यांचं कार्य चालू आहे
मग मोदी साहेबांचं म्हणजे काय? तुम्ही पंतप्रधानाचे, मला सांगा, तुम्ही पंतप्रधान नावाच्या भारत राष्ट्राचे अधिकारी आहात का मोदी नावाच्या एका व्यक्तीचे आहात?
ते भारत सरकार
मग भारत सरकारचे असताना हे शब्द असे का लिहिले? त्याचं कारण मला पाहिजे. का लिहिलेलं आहे तुम्ही? आणि तुम्ही आमच्या गावात घेऊन आलाय ते.
हो
आम्ही प्रश्न विचारणं आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही.
हे बांधील आहे.
हा, मग इथं भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे? या ठिकाणी भारताचा एक झेंडा दिसतोय का साथीनो तुम्हाला? एक झेंडा दिसतोय कुठं? एक तरी झेंडा आहे का?
पूर्ण हे जिल्हाभर आहे, हे काय इथंच नाही, पूर्ण जिल्हाभर आहे.
बाई कुठेही असू दे, माझ्या गावात आलेला आहे.
त्या योजना ह्या योजना फक्त तुमच्या गावात पूर्ण लाभार्थ्यांना मिळाल्या पाहिजे ह्यासाठी आहे.
काय लाभार्थ्यांना मिळाले मला सांगा. गॅसची किंमत चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी किती रुपये होती? किती रुपये होती? तीनशे पासष्ट रुपये. आज किती आहे?
दहाशे पासष्ट रुपये, अकराशे पासष्ट.
आज किती आहे सर? तुम्ही ही योजना घेऊन आलेला आहात का? आम्ही तुमच्या चारशे रुपयाचा गॅस हजार रुपये केलाय हे सांगायचं कुणी? सांगा आमच्या गावाला, सांगा आमच्या गावाला.
नाही, उज्ज्वल योजना म्हणून आहे, त्या योजना आपल्याला लाभार्थ्यांना ज्यांना जे गॅस वापरता येत नाही, आता पहिलं कसं होतं, त्या योजना मिळाल्या पाहिजे त्यासाठी आपण लढा लागलोय.
आबा मला सांगा, चारशे रुपयाचा गॅस होता, चारशे रुपयाचा गॅस आता हजार रुपये झाला, आणि मग कुठल्या तोंडाने घेऊन आले ती?
तो तुमच्या तोंडाला आलेले आहे की आमच्या गावात आम्ही हे केलेलं आहे. आमच्या प्रश्नाची उत्तर दिल्याशिवाय गॅस पुढे हे जाणार नाही. तुम्ही आम्हाला दिवसभर तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा, तुमच्या राज्याच्या अधिकाऱ्यांना बोलवा, तोपर्यंत आमच्या गावात रथ हलवायचा नाही. काय गावकऱ्यांनो, जोपर्यंत या प्रश्नाची उत्तर देत नाही, चारशे रुपयाचा गॅस हे हजार रुपये करताना आमच्या गावात येऊन सांगतात की आम्ही काय केलं, अशा एवढे एवढे गॅस दिले, तोपर्यंत हे थांबणार नाही. अजून काय केलं तुम्ही म्हटलात आरोग्याची योजना, काय केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये?
आपल्याकडे आता आभा कार्ड म्हणून आहे, ते दोन लाखापर्यंत तुम्हाला त्यामध्ये अं, बरेच जे आजार आहेत ते त्यामध्ये तुम्हाला मोफत दिले जाणार आहे. त्यानंतर जो आयुष्यमान कार्ड आहे त्यामध्ये पाच लाखापर्यंत तुम्हाला लाभ आहे. त्याचा आपल्याला भरपूर दिवस झाले आता अनावरण झाले आहे.
पण ही योजना पुन्हा कुणाची
नाही, गव्हर्नमेंटचीच आहे ना ते, ही गव्हर्नमेंटचीच आहे योजना.
कुणाची? मग का मोदी सरकार लिहित आहे? जोपर्यंत ते काढत नाही, त्याचं योग्य उत्तर देत नाही, तोपर्यंत हे जर लावायचं नाही. आमच्या गावात नावावर कुठं जायचं नाही.
BPN साठी राधानगरीहून उत्तम पाटील.